कागल तालुक्यातील बहुतांश शाळांनी नवागत विद्यार्थ्यांचं लेझिम झांज पथकासह पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये सवाद्य मिरवणूक काढून स्वागत केलं. विद्यार्थ्यांचं औक्षण करत त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांना शाळेत प्रवेश देण्यात आला. शाळांच्या प्रांगणात काढण्यात आलेल्या रांगोळ्या, सजवलेल्या वर्गखोल्या, लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि शिक्षकांनी केलेल्या स्वागतानं विद्यार्थ्यांसह पालकही भारावून गेले. उन्हाळ्यातील प्रदीर्घ सुट्टीनंतर आज सर्व शाळा सुरू झाल्या. विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागावी यासाठी बहुतांश शाळांनी वेगवेगळ्या पद्धतीनं नवागत विद्यार्थ्यांच्या स्वागताचं नियोजन केलं होतं. कसबा सांगाव इथल्या शेती व्यवसाय विद्या मंदिरमधील विद्यार्थ्यांना सवाद्य मिरवणुकीनं शाळेत आणण्यात आलं. नवागत विद्यार्थ्यांच्या हातात फुगे देण्यात आले होते, तर दुसरी ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी नवागत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी रस्त्याच्या दुतर्फा थांबले होते. सरपंच वीरश्री जाधव, उपसरपंच सुदर्शन मजले, मुख्याध्यापक बाळासो निंबाळकर, शाळा व्यवस्थापन समितीचे संजय कांबळे, रणजित माने, प्रवीण हेगडे, शोभा जाधव, सविता माने यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी वाळवे खुर्द इथल्या स्वामी विवेकानंद हायस्कूलला भेट दिली. यावेळी गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, गटशिक्षण अधिकारी सारिका कासोटे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. बानगे विद्या मंदिरच्या वतीनं शाळेच्या पहिल्या दिवशी पहिलीच्या विद्यार्थ्यांची रथातून सवाद्य मिरवणूक काढली. गावातील प्रमुख भागातून ही मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांचं शाळेच्या प्रांगणात स्वागत करण्यात आलं. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी रामचंद्र गावडे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. वन्नूर इथं बैलगाडीतून विद्यार्थ्यांची पारंपरिक पद्धतीनं सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. कागल नगर परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. सवाद्य मिरवणुकीनं विद्यार्थ्यांना शाळेत आणण्यात आलं. विद्यार्थ्यांचं औक्षण करत त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी अजय पाटणकर, पॉल सोनुले, शफीक इनामदार, मुख्याध्यापक शहाजी गायकवाड यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक आणि पालक उपस्थित होते.